आमचे अधिकृत उमेदवार मोहित अंसारी उर्फ मास्टर यांचा व सर्व आमच्या नगरसेवकांचं नामनिर्देशन आता नुकतं दाखल झालेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या निवडणूक नगराध्यक्ष होते त्यांच्या कार्यकाळात व नगरपालिका वतीने कार्यकाळ आणण्यात आले ते चांगले काम काय सांगा मोहित भाईंनी यांनी अडीच वर्ष नगराध्यक्ष पदाचा कार्यकाळ पूर्ण केलेला आहे खूप चांगलं काम तळागाळापर्यंत त्यांनी केलेलं आहे प्रत्येक प्रभागात प्र, प्रत्येक वॉर्डात सर्वांना सोबत घेऊन या शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीने त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळं पादरीच्या जनतेला मी नम्र विनंती करतो आवाहन करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उभं केलेले अध्यक्ष व सर्व उमेदवार यांना आपण त्या ठिकाणी प्रचंड मतांनी सहकार्य करावं सर्व वडीलधारांनी आशीर्वाद द्यावे माझ्या सर्व माता भगिनींनी आशीर्वाद द्यावे माझ्या सर्व तरुणांनी प्रचंड सहकार्य करावं आणि या शहरामध्ये परिवर्तन घडवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या सर्व उमेदवारांना तुमची सेवा करण्याची एक संधी द्यावी राजेशा यांना ज्या पद्धतीने आमदार केले त्या पद्धतीने शंभर टक्के यावेळेस या शहरामध्ये या या परिवर्तन होणार आणि पात्री शहरातील सर्व सुजा जनता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना निवडून देणार शंभर टक्के अनेक वर्षाची सत्ता एकाच कुटुंबामध्ये त्या ठिकाणी असल्यानं एक मोठ्या प्रमाणामध्ये अँटी इन्कम्बन्सी एक, एक नाराजीचा सूर या शहरामध्ये त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालेला आहे आणि त्याच माध्यमातून आज एवढा मोठा जनसमुदाय आज भव्य रॅलीच्या माध्यमातून आमच्या सोबत जुटलेला आहे मला सुद्धा अपेक्षा नव्हती हो की अशा पद्धतीचं सहकार्यानं अशा पद्धतीचा तरुण असेल सर्व स्तरातला वर्ग असेल सर्व जाती धर्माचे लोक असतील हे या रॅलीमध्ये सहभागी होतील अशी मला सुद्धा अपेक्षा नव्हती परंतु आज माझा सुद्धा कॉन्फिडन्स जे आहे आत्मविश्वास आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी बळावलेला आहे मला त्या ठिकाणी कॉन्फिडन्स माझा द्विगुणित झालेला आहे आणि याच कॉन्फिडन्सच्या जा, आत्मविश्वासाच्या जोरावर या पात्री नगर परिषदेमध्ये सत्तांतर होऊन परिवर्तन होऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सत्ता मिळणार आहे संधी लोक या ठिकाणी देणार आहेत सेवा करण्याची संधी कर ही पातळीतील जनता देणार आहे इथं जात धर्मपंथ कधी लोकशाहीमध्ये पाहिलं गेलेलं नाहीये तिन्ही पक्ष असेल किंवा कोणी असेल हे जातीचं समीकरण कधी त्या ठिकाणी पुढं करत नसतात सर्वांना सोबत घेऊन जाणारा चेहरा कशा पद्धतीने आपल्याला देता येईल त्या पद्धतीनं तशा पद्धतीचा चेहरा आम्ही त्या ठिकाणी दिलेला